श्री स्वामी समर्थ. तर दादा संगमनेरवरून आल्यात, तर आपल्याकडे स्वामींची मूर्ती घ्यायला आले होते. दादा, तुमचं नाव कसं?
मी रवींद्र थोरात, संगमनेर.
दादा आपल्याकडे वरदहस्त स्वामींची मूर्ती आणि धनलक्ष्मी कुंचन सेवा घ्यायला आले होते. दादा खूप लांबून आले आहेत, त्याबरोबर अक्कलकोटलाही गेले, त्यानंतर इकडे मूर्ती न्यायला आलेले आहेत. तर आपण दादांना मूर्तीची पूजा करून देणार आहे.
मी अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर, जेजुरी आणि शेवटचं पंढरपूरला काल दर्शन करून मी आज ताईंच्या ठिकाणी आलेलो आहे. या स्वामी समर्थांच्या याला थोडक्यात मी आश्रम मानणार आणि हे मंदिर पण आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मला हे मी इंस्टाग्राम आणि फेसबुकला बघितलेलं आहे आणि खूप आनंद झाला मला, कारण मी आज 5 दिवसापासून धार्मिक कार्य करत आज या ठिकाणी आलो आहे. कारण मी पहिला वार बघत होतो, आज बुधवार आहे, पण पांडुरंगाचा वार आहे आजचा. म्हणजे साक्षात हा जे आपण म्हणतो ना ब्रह्म विष्णू महेश, तर त्याच्यातला हा बुधवार आहे. आणि जी उद्या आपण जे म्हणतो प्राणप्रतिष्ठा, ही जी असते प्राणप्रतिष्ठा, ही असते गुरुवारचं दत्त महाराजांची, स्वामी समर्थ सद्गुरू साईनाथ महाराज शंकर महाराजांचं असतं. म्हणून मला एक आनंद झाला आहे का मी या ठिकाणी आलो आहे ताईंकडे आणि आज मी बुधवारच्या दिवशी हे स्वामींची मूर्ती मी आज घेऊन चाललेलो आहे आणि त्यांचा आशीर्वाद आहे, आपल्या सर्वांना त्यांचा आशीर्वाद मिळणार आहे. आणि तुम्ही या, आपण सर्वांनी ताईंच्या दुकानात, ताईंच्या ह्या समाधी मंदिरात येऊन स्वामींची मूर्ती घ्यावी व आपल्या घरी त्याची पाद्यपूजा, प्राणप्रतिष्ठा करावी. त्याच्यातून तुम्हाला खूप चांगलं जे म्हणतात आध्यात्मिकता, आता आध्यात्मिक सगळ्यांची भावना कशी असते हे का माहीत नाही मला, पण प्रत्येकाने जर आध्यात्मिकचं जर वळाले, आज तरुण पिढी घ्या किंवा वयस्कर लोक घ्या, चांगल्या ठिकाणी आध्यात्मिककडे वळालेले आहेत, तर त्याचा फायदा तुम्हाला 100% होणार. जे काही कोणी व्यसनं करीत असतील, मी तर म्हणतो तरुण पिढी जी आहे आज वयाच्या 15 ते 30च्या एजमधले जे मुलं आहेत त्यांनी आज व्यसन बंद केले पाहिजे, दारू, सिगरेट, तंबाखू सर्व बंद केले पाहिजे. आणि याच्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही स्वामींच्या चरणी येतात तेव्हा प्रथमतः मी तर म्हणतो तुम्ही आईवडिलांची सेवा करा. आईवडिलांची सेवा केली म्हणजे ते साक्षात तुम्ही स्वामींच्या जवळ, म्हणजे स्वामींच्या पुढ्यात तुम्ही आहेत, हे जी एक प्रचिती तुम्हाला होईल. म्हणून मला आज खूप आनंद होतोय. आज बुधवार पण आहे आणि उद्या आज मी आज घेऊन चाललो आहे स्वामींची मूर्ती आणि उद्या मी याची प्राणप्रतिष्ठा करणार. आणि गुरुपौर्णिमा देखील जवळ आलेली आहे, 10 तारखेला पुढच्या महिन्यात गुरुपौर्णिमा आहे, त्या दिवशी देखील मी प्राणप्रतिष्ठा करून परत पूजा करल. याच्यात मला खूप आनंद झाला. आणि या ठिकाणी या दादांनी मला बोलवून जे 2 शब्द बोलण्याची मला अनुमती दिली, मी आणि ताईंना आणि दादांना, आणि हे आहे ताईंचे वडील, हे आज या ठिकाणी आहेत. हे 32 शिराळा इथून खास म्हणजे माझी आजच त्यांची ओळख झाली. मी यांनाही विनंती करतो, तुम्ही देखील कधी आलात तर स्वामींच्या चरणी या, दिंडोरीला या, नाशिकला या, त्र्यंबकेश्वर शिर्डी असू माझ्याकडे या. आपण सगळं व्यवस्थित दर्शन करू, पाद्यपूजा तुमच्या हाताने करू. हीच या ठिकाणी मला एक विनंती आहे तुम्हाला सांगण्याची. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
जय जय स्वामी समर्थ.
या दादा आपण.